नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण पाहत आहात Royal shetkari Mitra YouTube चॅनलच्या माध्यमातून Dharti agrochemicals private limited Nagpur या कंपनीची झकास सेवन भेंडी आणि भेंडी पाहणीसाठी या ठिकाणी आपले आदर्श शेतकरी उपस्थित आहेत. आपण प्रथमतः त्यांच्याकडून त्यांचे वैयक्तिक परिचय घेऊया आणि त्यानंतर भेंडी कधी लागवड झाली ती माहिती घेऊया. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
नमस्कार भाऊ, आपला परिचय सांगा भाऊ.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
मी विलास निवृत्ती वाडेकर, राहणार जामोडी, तालुका जिल्हा जालना. आम्ही झकास कंपनीची 8-10 वर्षापासून भेंडी लागवड करतो.
धरती कंपनीची.
धरती कंपनीची झकास तर बऱ्याच दिवसापासून लागवड करतो. ती तोडायला एकदम अलगद सोपी आहे.
सोपी आहे, दाखवा.
हो हो.
हां हां
आणि तिची जी पानं आहे ती कतरते येते समजा, त्याच्यामुळे ती हवा खेळती राहते आणि माल पण तिचा भरपूर येतो समजा.
हां हां माल भरपूर निघतो.
हा, तर आता आपली ही 8 गुंठे समजा लागवड केलेली आहे.
8 गुंठे लागवड.
हा, तर 8 गुंठ्यामध्ये समजा 70 किलो माल निघतोय 8 गुंठ्यामध्ये.
तर 8 गुंठ्यामध्ये 70. तर लागवड कधी झालेली?
आता याला 3 महिन्यापूर्वी लागवड झालेली आहे.
3 म्हणजे तास तारीख वगैरे काही माहिती आहे?
नाही सांगता असं 3 महिन्याच्या हिशोबाने जरा समजा आता.
नाही. हो.
तर आतापर्यंत समजा त्याचे तेव्हापासून आता 40 किलोपर्यंत आता बी माल देते समजा ती.
तर तर भेंडी तुम्हाला आवडली का?
नाही, भेंडी चांगली आहे. म्हणजे दुसऱ्या तर आपण पहिल्यापासून लागवड करत आलो, त्याच्यामुळं हिच्यामध्ये जे समजा फुटवे जास्त, माल जास्त.
आता याला काय अजून काय पद्धत आवडली तुम्हाला?
नाही, हिला फुटवे जास्त आहे ना. आता हे एक फुटवा, 2, 3, 4, हे 5, 6, 7, 7, 8 फुटवे आता एका झाडाला आहे.
साधारण तोडे किती झाले असतील?
थोडे पाहा तुम्ही 4 महिन्यापासून समजा चालू होतं, 4 महिन्यामधून 3 तर समजा जवळजवळ 60 तोडे झाले समजा आता.
म्हणजे कोणत्या महिन्यात तुम्ही लागवड केली? जानेवारीमध्ये? 60 तोडे. पण कधी लागवड? जानेवारी फेब्रुवारीमध्ये लागवड असेल.
हा,
नाही, जानेवारीच असेल.
हां हां,
जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल,
जानेवारी हा,
जानेवारीमध्ये लागवड आहे.
मे.
तर आज समजा आज पण 40 किलो 50 किलो माल निघतोय तिचा.
आज पण निघतोय, म्हणजे
हा,
आज पण निघून
जवळपास 4-5 महिने.
आणि अजून समजा 1 महिना तरी चालन असं आम्हाला वाटतंय समजा.
बर, 4 महिन्यापासून म्हटलं तर खूप चांगल्या पद्धतीने आणि अशी क्वालिटी पण चांगली आहे. तोडायला कशी आहे?
क्वालिटी पण चांगली, तोडायला एकदम सोपी आहे.
तोडायला सोपी आहे का? एकदम तोडायला सोपी. काटे आहे का याला जास्त?
हा, काटे नाही एवढे, काटे तोडायला एकदम सोपी आहे.
काटे नाही गेली, काटे कमी
हां हां, हे काटे पण कमी आहे आणि एकदम सोपी आहे.
आणि त्यातलं त्याचं जे हे काही भेंड्याचं जे देठ हिरवच असंच येतं, हे जे देठ आहे का असंच येतं, ती भेंडी थोडी समजा हे होती.
आहे, एकदम सोपी आहे.
हां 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 हां
आता हिचं जे पिवळटपण आहे, समोर हिरवापण आहे, याच्यामध्ये लय मोठा फरक आहे ना. दुसऱ्या भेंडीमध्ये तसा फरक येतो.
बरं, व्हायरस वगैरे काही
आणि जी भेंडी आता समजा ही जी सरळ लांबती साईज मध्ये जे जाडी होत नाही,
व्हायरस गिरस काही नाही.
जाडी होत नाही.
तेवढं एक त्याचं थोडं आहे समजा.
तर तुम्हाला शेतकऱ्याला काय सांगू इच्छिता की बाबा धरती कंपनीची जी झकास सेवन भेंडी आहे ती लावली पाहिजे.
हा, लावली तर चांगलीच वेळ आहे समजा.
तुम्ही आता परत किती लागवड केली?
आता तर अर्धा किलो लावलेली आहे डबल. हा, डबल लागवड केलेली आहे.
डबल लावली अर्धा किलो.
आता चालू झालेला आहे समजा बाजूला प्लॉट तो.
तुमचा एकदा परिचय सांगा परत एकदा.
विलास निवृत्ती वाडेकर, राहणार जामवाडी, तालुका जिल्हा जालना.
बाबा तुम्ही सांगा.
मी का तेच सांगितलं, तेच सांगणार आहे त्याला. किंवा आम्ही संगत लावितो ना दरवर्षी आम्ही संगत लावितो.
अच्छा, संगत लावतात. तुमचा परिचय सांगा, तुमचा परिचय.
माझा परिचय भास्कर अप्पासाहेब वाडेकर, मुक्काम पोस्ट जामवाडी, तालुका जिल्हा जालना. मी सतत जवळजवळ माझं तर 15 वर्षापासून लागवड करतो, पण ही आता 5 वर्षापासून हीच धरतीची लागवड लावू राहिलो.
हम्म.
याच्या अगोदर आम्ही दुसरी जात लागायची, पण आता आम्ही आता झकास कंपनीची ही धरती भेंडीची लावू राहिलो आता धरती कंपनी.
हम्म. बर, तुम्हाला आवडली आहे?
मला एकदम आवडलेली आम्हाला.
बर, तर असा प्लॉट या ठिकाणी तुम्ही बघू शकता.
आतापर्यंत हे जवळजवळ 1.5 लाखाची भेंडी झाली आम्हाला ही.
जवळपास त्यांना 8 गुंठ्यामध्ये 1.5 लाखाचं उत्पन्न या ठिकाणी भेटलेलं आहे.
8 गुंठ्यामध्ये 1.5 लाखाची
म्हणजे सांगायचं म्हटलं 250 ग्राम भेंडीची लागवड आहे 8 गुंठ्यामध्ये.
80 रुपये किलो ना.
तर त्यांच्या परिस्थितीनुसार जर पाहिलं, हा आणि जवळजवळ आहे, तर आपण पण धरती ॲग्रोची झकास सेवन भेंडी लागवड करू शकता आणि भरघोस उत्पन्न घेऊ शकता.
आम्ही उन्हाळ्याच्या हिशोबाने थोडी जवळ लागवड केली होती. म्हणजे.
ज्यांना लागत असेल त्यांनी माझा नंबर कॉन्टॅक्ट करावा, 9822756791. धन्यवाद, धन्यवाद.